गेली जवळपास 3 वर्ष लोकनियुक्त प्रशासन या नगरपालिकेमध्ये अस्तित्वात नाही, परंतु ही विकास कामं मार्गी लावण्यासाठी म्हणून मुख्याधिकारी दुर्गे साहेब हे प्रयत्नशील राहिले आहेत, प्रयत्नशील आहेत. माझा आणि त्यांचा सातत्याने संवादही असतो आणि प्रतिसादही सकारात्मक असतो.
त्याच संकल्पनेचे बीज रोवून समाजातील सर्व घटकांना एकत्रित घेऊन त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम हाती घेऊन malvan नगर परिषदेने आपलं नाव राज्यातच नव्हे तर देशाच्या नकाशावर अधोरेखित केलं आहे.
Malvan Maharashtra. Malvan Maharashtra.
मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून malvan नगर परिषदेला जवळजवळ 12 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी आणला. त्यानंतर झालेल्या 2 वर्षाच्या DPTCमध्ये प्रत्येक वर्षी 7 कोटी 8 कोटी असा निधी आम्हाला malvan नगर परिषदेला मिळाला. पण या नगर परिषदेच्या कामात मग त्या कामांची प्रशासकीय मान्यता असून दे, TA sanction असून दे, ह्या सगळ्या प्रक्रियामध्ये आमदार वैभव नाईक आणि प्रशासनाचे जिरगे यांनी सातत्य ठेवून या ठिकाणी एक 8-8 दिवसात त्या सगळ्या सँक्शन आणल्या आणि टेंडर प्रोसेस त्या 12 कोटी रुपयाच्या कामांची टेंडर प्रोसेस ही त्या ठिकाणी महिन्याभरात करण्यात आली.
समाजातील सर्व घटकांना एकत्रित आणणारे उपक्रम असे का म्हणतो ते malvan नगरपालिकेने यशस्वी आयोजन केलेल्या या बहुढंगी बहुरंगी कार्यक्रमाच्या माध्यमातून स्पष्ट होते. स्वच्छ टेक्नॉलॉजी चॅलेंज, स्वच्छ सन्मान सोहळा 2022, समस्त मालवणवासियांचा अभिमान ठरलेला पर्यटन महोत्सव 2022.
एक आमच्याकडे पर्यटन महोत्सव झाला आणि त्या पर्यटन महोत्सवाला.
नगर परिषदेमार्फत याच इमारतीच्या बाह्य भागाचे सुशोभीकरण करण्यात आले. तसेच इमारत
तर तो आदरणीय राणे साहेबांनी विकास केलेला आहे. कोट्यावधी रुपयाचा निधी ह्या ठिकाणी आणलेला आहे की अद्ययावत असलेलं रॉक गार्डन आपल्याला माहिती आहे की हे रॉक गार्डन सुमारे 20 वर्षापूर्वी राणे साहेबांनी या ठिकाणी बनवलेलं आहे. आज नाट्यगृह जर बघितलं गेलं तर असं अद्ययावत sound system, eco sound system पद्धतीचं नाट्यगृह या माझ्या कालावधीमध्येच आदरणीय राणे साहेबांनी लागणारा त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला. आपल्याला माहिती आहे मच्छी मार्केट नूतनीकरण असू द्या, चिवला बीच सुशोभीकरण असू द्या, चिवला बीच बंधारा कम रस्ता असू द्या, असे कोट्यावधी रुपये.
आजच्या धकाधकीच्या आयुष्यात फिटनेसला प्रचंड महत्त्व प्राप्त झालं आहे आणि उत्तम आरोग्याचा पाया योग साधना, व्यायाम यातून साध्य होतो हे गुपित हेरून शहरातील प्रत्येक आरोग्यदक्ष नागरिकांसाठी अल्पदरात होकांडा पिंपळ येथे सुसज्ज अत्याधुनिक व्यायाम साहित्यासह व्यायामशाळा उपलब्ध करून देण्यात आली आहे. पर्यटकांना आकर्षण ठरणारे रॉक गार्डन निसर्गाच्या देणगीसह आणखी सुंदर कसे दिसेल याकडे सातत्याने malvan नगरपालिकेने लक्ष दिले आहे. त्याचाच एक भाग म्हणजे
असे उपक्रम राबविले आहेत. पहिल्यांदा प्रथम म्हणजे रॉक गार्डनचा सुशोभीकरण, त्याचप्रमाणे एक malvanमध्ये बीच फेस्टिवल चांगल्या प्रमाणात अरेंज केलं आहे. त्याचप्रमाणे सध्या malvan शहरामध्ये जिकडे तिकडे बऱ्यापैकी कामं चालू आहेत. त्याचप्रमाणे सन्माननीय जिरगे साहेब CO ह्या लोकांचं, ह्यांचं आणि malvan शहरातील व्यापाऱ्यांचं आणि आमचं व्यापारी मंडळाचं उत्कृष्ट असं नातं जमलं आहे. त्यांनी उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे.
निधी कुठेही विकास काम असेल, पर्यटनदृष्ट्या असेल किंवा काय असेल, तर आमदार वैभव नाईक यांना झिरगे साहेबांनी किंवा आमच्या कुठच्या कार्यकर्त्यांनी किंवा मच्छीमारांनी कोणी काही सांगितलं तर तो निधी कसा आणता येईल ह्याच्यावरती झिरगे साहेब, वैभव नाईक साहेब हे प्रयत्न करतात आणि तो निधी येऊन येतो आणि येतो म्हणजे येतोच नगर.
नगरपालिकेच्या कारकिर्दीत अनेक मुख्याधिकारी येऊन गेले, पण संतोष जिरगे म्हणून ज्यावेळी मुख्याधिकारी या ठिकाणी आले त्यावेळी त्यांचा कामाचा अनुभव आणि त्यांचा प्रशासनातला अभ्यास याच्यातनं काहीतरी नगरपालिकेत वेगळं घडणार असं लोकांना निश्चितच होतं. त्याप्रमाणे त्यांनी बंदिस्त गटार यावर जोर दिला. त्याच्यानंतर त्यांनी जे पाणी साचत होतं शहरात अनेक ठिकाणी त्याचा निचरा कसा व्हायचा याचा अभ्यास करून व्हाळ्यांची दुरुस्ती केली, व्हाळ्यातनं पाणी किनाऱ्यावर नेलं सगळीकडे. अनेक वर्ष रखडलेले भुयारी गटार योजनेला चाल.
विकसित करणे आणि बैठक व्यवस्था करण्याचे काम पालिकेच्या माध्यमातून करण्यात आले आहे. तसेच नगर परिषद हद्दीतील आडारी गणपत मंदिर येथे LED दिवे वगळून विद्युतीकरण करण्याचे काम पूर्ण झाले आहे.
ट्रॅक्टर घेतले, हे सुद्धा आतापर्यंत जर आम्ही नाही बघितलेलं ते सुद्धा त्यांच्या काळात नवीन नवीन घेत आहेत, नवीन नवीन योजना राबवत आहेत, कर्मचाऱ्यांसाठी चांगले.
साकारलेल्या वास्तूमध्ये सौंदर्य आणि सुविधा यांचा मिलाप घडवून आणण्याचं काम malvan नगरपालिकेने नक्कीच साध्य केल्याचं या सर्व प्रकल्पांच्या माध्यमातून दिसून येतं. मालवणच्या पर्यटनाला, सर्वांगीण विकासाला गती मिळण्यासाठी malvan नगर परिषद नेहमीच कटिबद्ध राहिली आहे.
मुख्याधिकारी आहेत जिरगे साहेब, जिरगे साहेबांनी खरोखरच आपल्या या स्टाफला किंवा आपल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना घेऊन जो कार्यक्रम त्यांनी राबवला.